बघू मला दे.
जाय जाय जाय, आज जाय. त्याच्यानेच म्हणलं काय की जरा लवकर भरायच्या गाड्या.
म्हणजे मला भात जास्त दे बरं का.
काळा.
यार, मला काल भात भेटला.
काय?
बघा बाबा, तुमच्या हात दाखवा.
अरे, गारव्याने चिरलेत सगळे. आता जरा एक महिना जाऊ दे ना, बघ कसे होते ते.
हे देख हात.
दाखवा होताय.
ये देखो हात.
वाढा ना तुम्ही, नुसते हातात दावायला.
काय व्हिडिओ काढायला तुम्ही वहिनी?
भात टाक पहिल्यांदी.
मालक कसा दिसायला मी बघायला.
पुन्हा चपाती.
म्हणजे मला जर भात ठेवला नाही रे बाबा, तुला सांगितलं नाही म्हणशील पुन्हा.
या सगळ्याला द्या ना.
बोलतो तो इथं.
भास्कर, भास्कर.
काय बोलतो म्हणजे एकटा खातो काय सारा भात?
ए भास्कर, दिदे.
म्हणजे मला भात ठेव बरं का, लय वाईट होईन बघ पुन्हा मग.
वाईट असायचं माझ्या.
पुन्हा पेरा जर फिरला रे बाबा, मग तुझं भलं व्हायचं नाही बघ.
आणायची राव.
अरे भास्कर की थोडं थोडं.
पाला बी वाडा आहे माय.
माय बाप.
टाकायच्या थोडी आधी.
तुम्ही वाडा किंवा वहिनी काय पाडलं होतं.
टाक भात.
बाब्या तिकडं लवजी आहे.